आज काय विशेष या बातमीपत्रामध्ये सुरुवातीला आपण पाहणार आहोत आज लक्ष वेधून घेणाऱ्या तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी ती बीडमधून. आष्टीत एच I व्हीच्या अफवेमुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अफवा पसरवण्यात आरोग्य विभाग आणि पोलिसांचा हात असल्याचा कुटुंबाचा आरोप आहे. मुलीचा एच I व्हीमुळे मृत्यू झाल्याची खोटी माहिती पोलिसांनी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितली. त्यामुळे कुटुंबाची समाजामध्ये बदनामी झाली आणि पीडित कुटुंबानं जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भातली तक्रार केली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त आपण पाहूया या बातमीपत्रात. दुसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी ती म्हणजे सैफ अली खान संदर्भातली. सैफवर झालेल्या चाकू हल्ल्याचं mumbai पोलिसांनी काल रात्री रिक्रिएशन केलंय. आरोपी मोहम्मदला घेऊन mumbai पोलीस काल रात्री उशिरा सैफ अली खानच्या घरी पोहोचले. आरोपी सैफच्या घरी कसा घुसला याची इत्यंभूत माहिती पोलिसांनी आरोपीकडून काढून घेतली आहे. आज सैफचा जबाब mumbai पोलीस घेणार असल्याची माहिती कळतेय. सैफला आज त्यामुळे डिस्चार्ज मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या घटनेकडे आपलं लक्ष असेल. तिसरी लक्ष वेधून घेणारी बातमी ती नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भातली. नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी भाजप आग्रही असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तेव्हा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन यांच्यात नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपकडेच ठेवण्यावर चर्चा झाल्याची माहिती कळतेय. गिरीश महाजन यांनाच पुन्हा नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यावर भाजपचं नेतृत्व ठाम आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच अजित पवार यांच्यामध्ये चर्चा होईल अशी शक्यता आहे.
Zee चोवीस तास.